की शेजारचा माणूस जो तुमच्या गावामध्ये तुमचे नेते आणतात, त्या माणसांचा उद्देश उद्योजकांना सांभाळायचं होतं, गरिबांचं नाही. आपली सत्ता आली, पहिलं त्या प्रपोजलला आपण स्टे दिला आणि सोमय्याला सांगितलं, जर माझ्या प्रत्येक गरीबाला घर नाही दिलं, जमीन नाही दिली तर तुझं प्रकरण हे खड्ड्यात जाईल, हे त्याला मंजूर होणार नाही, हा शब्द त्याला दिला आणि म्हणून आलं. हे शेजारचे म्हणून तुम्हाला सांगतो की हे सगळे पॅकेजवरचे लोक आहेत. शेजारी येतील, हसतील, त्यांनी हसण्यापलीकडे काहीच केलं नाही. तुम्ही कधी संगमनेर तालुक्यामध्ये गेले तर तिथले आमदार हे तुम्हाला सातत्याने फ्लेक्स बोर्डवर हसत दिसतील, पण ते हसताय आणि जनता रडते हे तुम्हाला मी मुद्दाम सांगतो. आणि म्हणून आता मला जबाबदारी द्या, मी तिकडे जाणार आहे. तुमच्या आशीर्वादाने झालो तर आमदारही होईल, काय सांगता येत नाही. भविष्य कालावधीमध्ये योग्य तो निर्णय, लोकांना सक्षम पर्यायाची आवश्यकता आहे. बाळासाहेब, तुम्हाला दुखी होऊ नका, तुम्हाला प्रचार प्रमुख मी तिकडे करणार आहे. कारण की बाळासाहेबांचा जेवढा अभ्यास संगमनेर बद्दल असेल तो कोणाचाच नाही. त्यांना प्रत्येक गल्ली माहिती आहे, त्यांना प्रत्येक रस्ता माहिती आहे. आणि म्हणून बाळासाहेब तुम्ही माझे प्रचार प्रमुख राहाल. जर मला उद्या पक्षाने संधी दिली तर आपण निश्चित ती निवडणूक घेऊ.